Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मंत्री जयकुमार गोरेंच्या ग्रामस्थांच्या वतीनं वारुगड इथं भव्य नागरी सत्कार. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचा वारुगड ग्रामस्थ व मुंबईस्थित नागरिकांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी वारुगड इथं ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाचे सपत्नीक दर्शन घेतले. गावकऱ्यांच्या उत्साही आणि प्रेमळ स्वागतानं सोहळ्याला उत्साहाचा नवा रंग चढला होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि प्रेम हेच खरं बळ आहे. या सत्कार प्रसंगी वाढलेल्या जबाबदारीची जाणीव ठेवून सर्वांच्या आशीर्वादानं महाराष्ट्राच्या विकासाला नवी उंची देण्याचा दृढ संकल्प नामदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला आणि उपस्थितांचे आभार मानले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे आबा, माण तालुका दहिवडी मंडल भाजपा अध्यक्ष गणेश शेठ सत्रे, आंधळी गावचे सरपंच आदर्श सरपंच दादासाहेब काळे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष किसन सस्ते, परकंदी गावचे सरपंच बाळासाहेब कदम, वारुगड गावचे विद्यमान सरपंच संजय क्षीरसागर, रामभाऊ गाडे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप कदम, जनार्दन गाडे, नवनाथ शिंदे, लक्ष्मण जाधव, बाळासाहेब कदम, जीवन गाडे, सतीश मदने, पानवनचे सरपंच चंद्रकांत सूर्यवंशी, किसन ढेंबरे, तुषार कदम, विठ्ठलराव बळी, रत्नहार जाधव, बलराज भोसले, तानाजी क्षीरसागर, शिवा खांडे, नवनाथ खांडे यांच्यासह आदी मान्यवर, युवक पदाधिकारी, ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.